अनेक विषय आपण टच करतो किंवा शिकतो. उदाहरणार्थ कार्यक्षेत्र करिअरचं कसं निवडावं, इथे दशमस्थानासंबंधी एका अभ्यासकांचा प्रश्न आहे. तर हे सगळे जे विषय असतात ते आपण वर्ष 2 मध्ये खूप डीपली शिकतो, तर ते मी आता इथे टच करत नाहीये. ओके. पण बाकीचे महत्वाचे अनेक असे प्रश्न तुम्ही मांडलेले आहेत की जे आपल्याला घ्यावे लागतील. आणि मला काही काही प्रश्न असे आहेत की जे युनिक आहेत, म्हणजे याचा अर्थ तुमच्यापैकी ज्यांनी ते प्रश्न मांडलेले आहेत त्यांचं वाचन चांगलं आहे हे दर्शवणारे सुद्धा आहेत. सो इतरांना सुद्धा कळेल की अनेक अशा गोष्टी असतात की ज्या कदाचित आपण ऐकलेल्या नसतील आजपर्यंत. सो अभ्यास आपल्याला किती करायला हवा हेही थोडंसं तुमच्या लक्षात येईल. तर त्या अनुषंगाने मी प्रश्न घेतो की पहिला मॅडम, <clears throat> पहिला प्रश्न आहे की युनिक प्रश्न पण आहेत आणि हे पण आहेत की इच्छा कुंडली म्हणजे काय? तर इच्छा कुंडली हा असा प्रकार असतो ना ज्योतिषशास्त्रामध्ये की आपल्याकडे समजा एखादा प्रश्नकर्ता आला तर त्या प्रश्नकर्त्याला एक रिकामी चौकट द्यायची कुंडलीची आखून आणि लग्न मांडायला सांगायचं त्याला 1 ते 12 पैकी. त्या अनुषंगाने अर्थात पुढची राशी पुढच्या स्थानांमध्ये येतात, बरोबर. कुठल्याही रँडमली त्याला वाटलं लग्नस्थानात 8 अंक मांडावा तर ऑटोमॅटिकली वृश्चिक लग्नाची पत्रिका झाली आणि त्याला हवे तसे 12 ग्रह किंवा 9 ग्रह जे काय असतील ते त्यामध्ये मांडायला सांगावे. हवे तसे, त्याला काही माहिती नसतं की रवीच्या जवळ बुध येतो, तो रवी बुध प्रतियोग पण मांडेल कदाचित, ओके, कारण त्याला काहीच माहिती नाहीये ना. पण अशा पद्धतीने त्यालाच ग्रह मांडायला सांगावेत आणि ती जी काही कुंडली तयार होईल त्यांनी उत्तर द्यावं. आता ह्याला शास्त्राधार फारसा काय, तर ऑनेस्टली सांगायचं झालं तर याच्यामध्ये रँडमनेस बराच आहे. सो त्यामुळे ह्या कुंडलीच्या आधारे आलेलं उत्तर हे प्रत्येक वेळेला ॲक्युरेट येईल अशातला भाग नाही, ओके. पण तरी सुद्धा तुमचा प्रश्न आहे, कुठेतरी तुम्ही ऐकलं असेल, बहुतेक सध्या नॉर्थला काही व्हिडिओ याच्याबद्दल प्रचलित झालेत, सो त्यामुळे मे बी कदाचित तुम्ही ते पाहिले असतील म्हणून हा प्रश्न विचारला असेल. नंतर अजून एक प्रश्न आला की नैसर्गिक दशा म्हणजे काय? सो गुड की तुमचं वाचन चांगलं आहे, कारण ज्या अर्थी हा प्रश्न आला त्या अर्थी नैसर्गिक दशा म्हणजे काहीतरी असतं हे तुम्ही वाचलं असेल कुठेतरी. <clears throat> माझ्या आठवणीनुसार बृहत जातक नावाचा ग्रंथ आहे ना श्री वराह मिहिरांनी लिहिलेला, त्याच्यामध्ये दशेच्या प्रकारामध्ये एक नैसर्गिक दशा नावाचा एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये जन्मापासून ग्रहांच्या दशांचा सिक्वेन्स सांगितलेला आहे की जन्मापासून 1 वर्षापर्यंत चंद्राची दशा असते, 1 वर्षापासून ते 2 वर्षापर्यंत मंगळाची दशा असते, नंतर 3 वर्षापासून ते 12 वर्षापर्यंत बुधाची दशा असते, मग माझ्या मते 12 संपल्यानंतर 32 वर्षापर्यंत शुक्राची दशा असते, and this way it goes. So साधारणतः 70च्या पुढे मग शनीची लागते आणि मग ते 120 पर्यंतचा कालावधी त्याच्यामध्ये असतो साधारणतः. सो हा नैसर्गिक दशांचा प्रकार हा एक प्रकार आहे जो वराहमिहिरांनी बृहत जातकामध्ये मांडलेला आहे. ओके, त्या अनुषंगाने सुद्धा मग त्या त्या दशाकालामध्ये तो तो ग्रह दशा स्वामी म्हणून त्याचा विचार करावा लागतो, जसं तुम्ही विंशोत्तरीनुसार करता त्या पद्धतीनं, थोडा वेगळा आहे फक्त. नंतर पुढचा प्रश्न आहे, प्रियांका मॅडमनी विचारलाय की <laughs> आंगिरस पद्धत म्हणजे काय आणि मुंथा पद्धत म्हणजे काय? <laughs> ओके, मग आधी मुंथा एक्सप्लेन करतो, मग आंगिरस पद्धत एक्सप्लेन करावी लागेल. की मुंथा काय आहे ते सोडून द्या. ओके, मुंथा नावाचा जो काही घटक असतो तो कुंडलीतल्या प्रत्येक स्थानामध्ये दरवर्षी फिरत असतो. ओके, अँटी क्लॉकवाईज, म्हणजे जन्माच्या वर्षी मुंथा ही लग्नस्थानात असते, दुसऱ्या वर्षी ती द्वितीय स्थानात येईल, तिसऱ्या वर्षी ती तृतीय स्थानात येईल. असं करत करत तुम्ही जर नीट गणित केलं तर 13व्या वर्षी परत ती लग्नस्थानात येते, 25व्या वर्षी परत लग्नस्थानात येते, 37व्या वर्षी परत लग्नस्थानात येते. याचा अर्थ त्या त्या वर्षी त्या त्या स्थानातनं होणारे ग्रहयोग हे फार महत्वाचे ठरतात. सो मुंथा ज्या स्थानामधनं भ्रमण करत असते वयाच्या अमुक अमुक एकाव्या वर्षी, तेव्हा ती ज्या कुठल्या स्थानातनं भ्रमण करेल त्या स्थानातनं ते स्थान कुठलं आहे, लग्नापासून ते कितवं आहे, त्या स्थानाशी इतर ग्रहांचे योग कसे होत आहेत, जन्मकुंडलीत पण आणि गोचरीने पण, याचा विचार करून त्या वर्षी फल कसं मिळेल, ओके, याचा विचार केला जातो. याला मुंथा पद्धत म्हणतात. आता ह्या मुंथासारखीच आंगिरस पद्धत आहे, म्हणून तुम्ही आधी आंगिरस पद्धत काय विचारलं, पण मी आधी मुंथा एक्सप्लेन केली. ही आंगिरस पद्धत ही अशी आहे की जन्मकुंडलीमध्ये गुरु ज्या राशीत असतो ना, समजा एखाद्याचा गुरु आहे मेष राशीमध्ये, तर मेषेचा मालक मंगळ हा पहिल्या वर्षाचा स्वामी धरला जातो, जन्माला आल्यापासून पहिलं वर्ष. मग त्या वर्षभरामध्ये या जन्मस्थ मंगळाचे गोचरीच्या मंगळाशी योग कसे होतात त्या वर्षभरामध्ये, हे बघून त्या मंगळानुसार काही विशेष फलित केली जातात. आता दुसऱ्या वर्षी साहजिकच आहे, मेषेतला गुरु हा दुसऱ्या वर्षी जाणार वृषभेमध्ये, मग दुसऱ्या वर्षाचा स्वामी झाला शुक्र, मग गोचर शुक्राचे जन्मस्थ शुक्राशी योग कसे होतात याच्यानुसार दुसऱ्या वर्षी काय विशेष फलित मिळतील याचं भाकीत केलं जातं. याला अंगिरस पद्धती म्हणतात. ओके, सो मला सांगा तुम्ही कुठे वाचलं, कारण हे सगळे प्रचलित नाही आहेत ऍक्च्युली, ह्या गोष्टी कोणी ऐकलेल्या नसतात. सो त्यामुळे <laughs> तुम्ही कुठे वाचला अंगिरस पद्धत मला व्हॉट्सअपवर सांगा, मला आवडेल. <laughs> एनिवे, चारुशीला पाटील मॅडमचा प्रश्न आहे की वास्तू नवीन घ्यावी की रिसेल म्हणजे किंवा जुनी घ्यावी हे कशावरून सांगता येतं? शनीचा संबंध चतुर्थ स्थानाशी आला तर जुनी वास्तू घेता येईल का? हे बरोबर आहे का? सी, वास्तू नवीन घ्यावी का जुनी घ्यावी हे अर्थातच चतुर्थ स्थान, चतुर्थेश आणि वास्तूचा कारक मंगळ यांच्याशी काय ग्रहयोग होत आहे, चंद्राच्या चतुर्थ स्थानात कोण आहे, या सगळ्याचा विचार करून, म्हणजे वास्तूशी रिलेटेड जे जे तुम्ही घटक विचारात घेता त्या त्या सगळ्या घटकांचा विचार करून तुम्हाला ठरवावं लागतं वास्तू नवीन घ्यावी का जुनी घ्यावी. जुन्या वास्तूचा प्रधान कारक आहे शनी, त्या खालोखाल शनीशी संबंधित असतील तरच राहू केतूचा विचार करावा लागतो, पण मुख्य कारक शनी आहे. पण तुम्ही म्हटलं की शनीचा संबंध चतुर्थ स्थानाशी आला तर जुनी वास्तू घेता येईल, हे बरोबर आहे का? तर नाही. शनी जुन्या वास्तूचा कारक आहे किंवा ओपन प्लॉटचा, बॅरन लँडचा कारक आहे, पण त्याचा जर चतुर्थ स्थानाशी संबंध असेल आणि तो शुभ संबंध असेल, म्हणजे शनी सुस्थितीत असेल तरच जुनी वास्तू फळेल ना. अदरवाईज जुनी वास्तू घेऊन त्रास होण्याची शक्यता जर शनी बिघडलेला असेल तर कुंडलीमध्ये एखादा जर धरून चाला शनी आहे चतुर्थ स्थानामध्ये राहूयुक्त, षष्ठेश पण तिकडे असं धरून चाला किंवा अष्टमेश पण आहे तिकडे धरून चाला, तर हा बिघडलेला शनी आहे वास्तूच्या कॉन्टेक्स्टमध्ये. मग अशा माणसाने सेकंड हँड वास्तू घेताना 10 वेळा विचार करावा. त्यांनी बेसिकली नवीन कन्स्ट्रक्टेड की बाबा ज्या वास्तूमध्ये फार लोकांचा वावर झालेला नाहीये पूर्वी, अशाच वास्तू त्यांनी घ्याव्यात. येते तुमच्या लक्षात? या उलट एखाद्याचं चतुर्थ स्थान शुद्ध आहे, शनी बलवान आहे, अशा व्यक्तीला जुनी वास्तू फळेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, सो चतुर्थ स्थान किती प्रोटेक्टेड आहे किंवा धरून चाला एखाद्याच्या चंद्राच्या चतुर्थामध्ये मंगळ राहू युती आहे शनीच्या राशीतली असं धरून चाला किंवा शनीच्या दृष्टीतली, तर हा भयंकर योग झाला ना. मग अशा व्यक्तीला वास्तुदोष जोरदार लागू शकतो. मग त्यांनी सेकंड हँड वास्तू तर घेऊच नाही ना मग मुद्दामून. येते लक्षात तुमच्या? टाळावी असं. सो ते एक आहे. नंतर भैरवी उमरीकर मॅडमचे काही प्रश्न आहेत, बरेच आहेत, त्यातले काय अनेक प्रश्न आपले वर्ष 2 मध्ये होतील, पण वर्ष 1 शी निगडीत जे प्रश्न आपण शिकलो ते आपण आता घेऊया. की त्यांनी एक विचारलंय की धनयोगाचा विचार करताना धनसहम, इंदू लग्न, आरूढ लग्न यांचा विचार करावा की नाही? सी कसं आहे की ज्योतिषशास्त्राच्या विविध ग्रंथांमध्ये, जुन्या ग्रंथांमध्ये धनाशी संबंधित किंवा सांपत्तिक दर्जाशी संबंधित जे घटक सांगितलेले आहेत त्यामध्ये ह्या घटकांचा विचार करायला सांगितलेला आहे. आपल्याकडे परीक्षांमध्ये वगैरे, प्रश्नोत्तरांमध्ये वगैरे हे घटक म्हणजे काय, इंदू लग्न म्हणजे काय, आरूढ लग्न म्हणजे काय, धनसहम म्हणजे काय, असे प्रश्न विचारले जातात. त्याच्यावर आपण उत्तर देतो, आपण पास होतो. पण त्याचं ऍप्लिकेशन जे आहे ना ते शास्त्राधारे करताना मला फारसं कोणी दिसत नाही. उदाहरणार्थ जे सहम जे आपल्याकडे सांगितलेले आहेत ना वेगवेगळे, म्हणजे धनसहम आहे, पुत्रसहम आहे, भाग्यसहम आहे, अनेक प्रकारचे सहम सांगितलेले आहेत. सहम म्हणजे बेसिकली काय असतं, एक बिंदू असतो की मग रवी घ्या मग चंद्र घ्या, त्यातनं लग्न वजा करा म्हणजे एक बिंदू तयार झाला. लग्न घ्या मग रवी घ्या, त्यात गुरु ऍड करा, दुसरा बिंदू झाला. तो बिंदू कुंडलीमध्ये कुठे येईल त्याच्यानुसार विचार करा, अशा प्रकारे. ओके. तर हे जे सहम जे आहेत ना, बऱ्याच जणांचा मोठा गैरसमज असतो की या सहम म्हणजे जन्मकुंडलीत ते कुठे पडतात आणि त्याचा जन्मकुंडलीतल्या ग्रहांशी योग कसा होतो त्याच्यानुसार तुम्ही उत्तर द्या. उदाहरणार्थ एखाद्याचा धनसहम असं धरून चाला, भाग्यस्थानी येत असेल तर त्याला भाग्यस्थानाने दर्शवलेल्या माध्यमातनं उत्पन्न मिळेल असा ठोकताळा अनेक जण बांधतात. तुम्ही मला विचाराल तर ते योग्य नाही, शास्त्राला ते अभिप्रेत पण नाही. कारण हे जे वेगवेगळे जे सहम सांगितलेले आहेत ते ताजिक पद्धतीनुसार वर्षफल पाहताना विचारात घ्यावे लागतात की त्या त्या वर्षी तो तो सहम जर ऍक्टिव्हेट होत असेल तर त्या माध्यमातून फळ मिळू शकतं. ते परमनंटली आयुष्यभरासाठी तो बिंदू ऍक्टिव्ह नसतो, हे लक्षात घ्या. सो ताजिक म्हणून एक पद्धत आहे की त्याच्यामध्ये वर्षफल नावाची एक पद्धत आहे की त्या वर्षी काय फळ मिळेल, तो एक वेगळा गणिताचा भाग आहे, प्रेडिक्शनचा भाग आहे. त्यानुसार आणि काही काही वेळेला प्रश्न कुंडलीमध्ये ह्या सहमांचा विचार चांगल्या प्रकारे अनुभवाला येतो, कारण त्या स्पेसिफिक प्रश्नासाठी तो विचारात घेतलेला असतो, ती कुंडली विचारात घेतलेली असते. मग त्या प्रश्नाच्या अनुषंगाने जो सहम असेल त्याचा विचार करता येऊ शकतो प्रश्न कुंडलीमध्ये. पण जन्मकुंडलीला सरधोपटपणे ते सहम नाही नसतात वापरायचे, हे लक्षात घ्या. ओके, ते ठीक आहे, पुस्तकांमध्ये वगैरे दिलेलं असतं ते ठीक आहे आधुनिक, पण ते त्यांचं चुकीचं ऍप्लिकेशन आहे, हे लक्षात घ्या. ओके, सेम अप्लायज टू इंदू लग्न किंवा आरूढ लग्न. तर आरूढ लग्नाचा तसा पाहायला गेलं तर धनयोगाशी फार जोरदार संबंध नाही, तो एक फीबल घटक आहे किंवा एक तसा पाहायला गेलं तर इनसिग्निफिकंट काही अंशी हा म्हणजे घटक आहे, इनसिग्निफिकंट नाही म्हणता येणार, पण इतर ग्रहयोगांच्या अनुषंगानेच त्याचा विचार करावा लागतो आरूढ लग्नाचा, तो इंडिपेंडंट घटक नाही असं तुम्ही म्हणू शकता. ओके, सो हे बरं आहे. आणि बेसिकली कसं असतं, जन्मकुंडलीचा प्रॉपर अनालिसिस केलात, त्याच्या जोडीने होरा विचारात तुम्ही जर घेतलात, होरा म्हणजे कुठला दिवसाचा होरा नाही, ज्याला सामान्य आधुनिक भाषेत D2 म्हणतात, होरा कुंडली, सो कॉल्ड, कुंडली स्वरूपात नव्हे तर ग्रहांचे होरे, की कुंडलीमध्ये धनयोग निर्माण करणारे जे काही धनेश, लाभेश, पंचमेश, नवमेश किंवा यांच्याशी संबंधित जे ग्रह आहेत ते कुठल्या होऱ्यात आहेत, रवीच्या होऱ्यात आहेत का चंद्राच्या होऱ्यात आहेत, त्या अर्थाने मी म्हणतोय. ओके, सो जन्मकुंडलीतले धनाचे सगळे नियम आणि त्याला जोडून D2चं application as not as a kundali but as a hora, जर तुम्ही केलं तर तुम्हाला बऱ्यापैकी अनालिसिस करता येतो धनयोगाचा. ओके. आणि मग दशा आहेत, गोचर आहेत की कुठल्या काळात काय होईल वगैरे वगैरे. ओके. तर त्यामुळे इतर घटक हे त्याला अनुषंगाने तुम्ही अभ्यासले तर ठीक आहेत, पण ते प्रत्येक वेळेला गरजेचेच असतात असं नाही. ओके. सेम वे त्यांचाच दुसरा प्रश्न आहे भैरवी मॅडमचा की संतती योग बघताना बीजकूट, क्षेत्रकूट यांचा उपयोग करावा का? त्याच्यापेक्षा आपण मी असं हा प्रश्न फ्रेम करेन की त्याचा उपयोग फारसा होतो का? तर ऑनेस्टली स्पीकिंग होत नाही. म्हणजे I want to tell you what is practical. Okay. उगाच थिओरॉटिकली फक्त सगळ्या, कारण मुळात आहे शास्त्रकारांना सुद्धा हे ग्रह, हे योग, मग बीज क्षेत्र वगैरे वगैरे हे सिंग्युलरली किंवा इंडिपेंडंटली अप्लाय करून तुम्ही निष्कर्षापर्यंत या हे अभिप्रेत नाहीच आहे. ते आपण करतो कारण आपल्याला <laughs> शॉर्टकट्स मारायची सवय झालेली असते म्हणून. ओके. पण कायम लक्षात ठेवा, there are no shortcuts to the top, हे लक्षात ठेवा. ओके. सो त्यामुळे कसं आहे की ज्याला साकल्याने विचार करायचा आहे त्याला हे असे शॉर्टकट घेऊन चालत नाहीत. त्यामुळे नुसता बीजकूटा कित्येक कुंडल्यांमध्ये तुम्हाला असे योग सापडतील की ज्यांना संतती झालेली नाहीये पण ही बीज किंवा क्षेत्र त्यांचं अतिशय चांगलं आहे कुंडलीच्या गणितानुसार, किंवा उलट अतिशय खराब आहे पण संतती झाली आहे, संततीबद्दल काही फार प्रॉब्लेम आलेला नाहीये. ओके. कारण इतर घटक हे जास्ती प्रॉमिनंट आहेत हे लक्षात घ्या. ओके. या बिंदूंपेक्षा इतर घटक हे जास्ती प्रॉमिनंट आहेत. या भैरवी मॅडमचाच अजून एक प्रश्न आहे की जेव्हा एखाद्या लग्नासाठी एखादा ग्रह इष्ट नसतो मात्र तो केंद्रात बलवान असतो तेव्हा तो अनिष्ट फळ पण तितकंच तीव्रपणे देतो का? आणि मग त्यांनी डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्या कुंडलीचं उदाहरण दिलंय की त्यांच्या कुंडलीमध्ये शुक्र हा मालव्य योगात तुळे चतुर्थात आहे, पण त्याबरोबर उच्चीचा शनी पण आहे. शुक्र किंवा शनीमुळे त्यांना ऐश्वर्य, वाहन सौख्य मिळालं, पण शुक्र बाधकेश व शनी मारकेश अष्टमेश असल्यामुळे त्यांचा वाहन अपघातात मृत्यू झाला. सांगतो, श्रीकांत जिचकरांचं कर्क लग्न आहे आणि लग्नी गुरु हा हंसयोग पण आहे. हा बाय the way, म्हणजे तुम्हाला म्हणून सांगतो, त्यांच्या धनस्थानामध्ये रवी आहे. वर्ष 2 ला श्रीकांत जिचकरांची कुंडली आपण घेतो स्पेसिफिक सॉल्व्ह करून, आणि त्याचसोबत मालव्य योग आहे, चतुर्थ स्थानात उच्चीचा शनी आहे म्हणजे अष्टमेश सप्तमेश, शुक्र आहे स्वराशीचा, सो शशयोग पण आहे, मालव्य योग पण आहे, हंसयोग पण आहे, अशी युनिक पत्रिका आहे एकदम. आता तुमचा प्रश्न असा की एखादा ग्रह लग्नासाठी इष्ट नाही पण केंद्रात बलवान आहे तर मग तो अनिष्ट फळ तीव्रपणे देतो का? की या केसमध्ये आपण उदाहरण घेऊ की कर्क लग्नाला शनी हा पूर्णतः अनिष्ट ग्रह आहे, ज्याला हल्लीच्या आधुनिक भाषेत अकारक म्हणायची हे आहे. मग तो जर उच्चीच आहे किंवा केंद्रस्थानात बलवान आहे तर तो अनिष्ट फळ जोरदार देईल का? नाही, नाही. तुम्ही खंड 3 बारकाईने अभ्यासा. इष्ट अनिष्ट ग्रह ज्या वेळेला मी खंड 3 मध्ये एक्सप्लेन केलेले आहेत त्यात मी स्पेसिफिकली म्हटलेलं आहे की जरी तो लग्नाचा अनिष्ट झाला तरी तो त्याचा अर्थ काय की त्याचा रोल अनिष्ट ग्रहाचा आहे त्या कुंडलीसाठी, त्याचं इंटेन्शन काहीतरी अडचणी आणण्याचं आहे, बाय डिफॉल्ट इंटेन्शन ज्याला आपण म्हणतो ते. पण तो अडचणीच आणेल हे कशावर ठरणार, किंवा त्याचं जे काही इंटेन्शन आहे ते तडीच नेईल हे कशावर ठरणार? तो सुस्थितीत असेल तर तो तो त्रास नाही देणार. कारण तो कसं आहे माहितीये का, तुमच्या लोकॅलिटीमध्ये एक अशी कुठली तरी व्यक्ती असते की ज्याला लोकांकडनं पैसे खायची, लोकांना धमकवायची सवय असते. जोपर्यंत तिला रसद पुरत असते व्यवस्थित तोपर्यंत ती दुकानदारांना किंवा इतरांना त्रास देते का? नाही, कारण रसद नियमित येते, तो त्याच्या ठिकाणी सुस्थितीत आहे, मग तो लोकांना त्रास देत नाही फारसा. जेव्हा त्याचं सगळे बंद होतं, आवळलं जातो काही काही कारणामुळं, तेव्हा मग तो लोकांना धाकदपटशा दाखव, त्यांच्याकडनं पैसे उकळ, हे सगळे धंदे करतो. Same here, same applies here, की एखादा ग्रह लग्नाचा अनिष्ट आहे पण तो कुंडलीमध्ये सुस्थितीत आहे तर तो त्याला गरज नाहीये त्रास निर्माण करायची. बऱ्याच बाबतीत तो स्वतःला आवरून धरतो, ठीक आहे, I am okay so you are okay, I will leave you okay असं. पण अनिष्ट ग्रह ज्या वेळेला बिघडला किंवा निर्बली असेल तेव्हा मात्र अवघड असते परिस्थिती. ओके. दुसरी गोष्ट, एखाद्या बाबतीत अनिष्ट ग्रह फळ देत असेल त्रासदायक तरी तो सगळ्याच्या सगळ्या बाबतीत त्रासदायक फळ देईल अशातला भाग नाही. समजा तो काही बाबतीत स्वतःला प्रोटेक्ट करून असेल तर स्वतःच्या स्थानाला त्रास फारसा देणार नाही जर तो प्रोटेक्टेड असेल तर. फॉर एक्झाम्पल, याच कुंडलीचं उदाहरण घेऊ. कर्क लग्नाला समजा जर एखादा ग्रह शनी आहे धरून चाला आणि तो बलवान आहे चतुर्थात, तर येस तो चतुर्थाला काही अंशी डॅमेज करेल जरी बलवान असला तरी, फार नाही करणार, फक्त फार नाही, जसं मगाशी आपण एक्सप्लेन केलं, काही अंशी करेल तो, येस निश्चितपणे करेल. पण त्याहीपेक्षा त्यात तो धन कोणाची करेल? स्वतःच्या स्थानांची, म्हणजे सप्तम अष्टमाची. कारण सप्तमेश अष्टमेश होऊन तो केंद्रात उच्चीचा झालेला आहे, सो फायदा त्या स्थानानं होईल हे लक्षात घ्या. आपला खंड 4 येईल ना, त्याच्यावर स्वतंत्र प्रकरण आहे. ओके, खूप डिटेलमध्ये. ओके, ते तुम्ही अभ्यासा, म्हणजे इव्हन क्लासमध्ये पण शिकवलंय, पण वारंवार अभ्यासाल त्यावेळेला तुम्हाला या गोष्टी जास्ती चांगल्या आणि वर्ष 2 मध्ये अधिक चांगल्या प्रकारे उलगडतील. सो हा मुद्दा आहे. एक सेकंद.